आता तुम्हीसुद्धा रोज कस्टर्ड खाऊ शकाल. श्री स्वामी समर्थ. रोज रोज कस्टर्ड खायला कोणाला आवडत नाही, तर चला आज भरपूर फळं आणलेले आहेत तर आपण कस्टर्ड बनवूयात. आता त्याच्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये एक चमचा पाणी टाकलं. पाणी टाकलं म्हणजे दूध खाली लागत नाही आणि नंतर त्याच्यामध्ये एक फुलपात्र किंवा एक कप भरून दूध टाकलं. दूध गरम झालं की दोन चमचे दूध साईडला काढून घेणार आहे आणि आपल्याला जेवढं गोड आवडतं तेवढी साखर टाकायची, मिक्स करायचं आणि तोपर्यंत आपण जे दूध साईडला काढलेलं आहे त्याच्यामध्ये अर्धा चमचा कस्टर्ड पावडर घालणार आहोत. कस्टर्ड पावडर नसेल तर वेलची टाकून दूध चांगलं आटवून घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही दुधामध्ये एक किंवा दोन चमचे मिल्क पावडर टाकू शकता किंवा जी फ्रेश क्रीम येते त्याचा देखील वापर करू शकता. तर चला, दूध चांगलं गरम झालेलं आहे, साखर देखील मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये जे कस्टर्डचं मिश्र मिश्रण आहे ते टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. बघा, मला खूप घट्ट करायचं नाही कारण फळं जास्त आहेत. तुमच्याकडे फळं कमी असतील तर तुम्ही ते कस्टर्ड पावडर आणखीन अर्धा चमचा वापरली तरी चालेल. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन मिनटं स्लो फ्लेमवरती या दुधाला आटवून घ्यायचं. आता बघा, तुम्हाला लगेच चेंज समजेल, याच्यामध्ये दूध लगेच घट्ट होतं. आता या स्टेजला आलं की गॅसची फ्लेम बंद करायची आणि थोडंसं दुधाला आपण रूम टेम्परेचरवरती येऊ देणार आहोत, म्हणजे आपल्याला त्याला फ्रीजमध्ये ठेवता येईल. तोपर्यंत आपण जे फळं आहेत ते कट करून घेणार आहोत. आता दूध थोडंसं थंड झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि याला फ्रीजमध्ये ठेवायचं किंवा फ्रीजरमध्ये ठेवायचं. आता मी याला पंधरा ते वीस मिनटं फ्रीजरमध्ये ठेवलं म्हणजे ते पटकन थंड होईल. दूध थंड होतं आहे तोपर्यंत आपण इथे जे फळं आहेत ते कट करून घेऊयात. तर पपई आहे, पपईला कापून घेते. एक बाऊल घेतला, त्याच्यामध्येच आता सगळे जे सालं आहेत ते काढून घेणार आहे. नंतर म्हणजे त्याचं मला खत बनवता येईल किंवा ते डिकम्पोज झालं की मग ते आपण झाडांना टाकायचं. तरी ते प्लास्टिकचा एक बाऊल आहे जे आपण रेडीमेड भाज्या आणतो त्याचा, त्याच्यामध्ये मी सगळ्या फल फळांचे सालं टाकून घेतलेले आहेत. पपई पिकलेली आहे आणि जर पपई पिकलेली नसेल तर मी तर सांगेल टाकू नका, कारण नंतर मग ते चांगलं लागत नाही. जे पिकलेले आणि गोड फळं आहेत तेच टाका, कारण पहिलेच मुलांचे फळं खाण्यासाठी नाटकं असतात. ज्यांची मुलं खात असतील त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्यांची मुलं फळं खात नाही त्यांचा जरा प्रॉब्लेमच असतो. तर मी ते बारीक बारीक पपई कापून घेतलेली आहे आणि बारीक बारीक इथे ॲपल देखील कापून घेणार आहे. ॲक्च्युली ॲपलचं जे साल आहे ते काढायला नको आहे, परंतु मुलांना कस्टर्ड म खाताना तोंडामध्ये जर साल आलं की ते देखील आवडत नाही. आता मी ते ॲपल देखील बारीक बारीक कापून घेतलं आणि मी काही सफरचंद किंवा ॲपल सालसहित घेणार आहे, कारण त्याची साल आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात.
तर चला जेवढे फळं आहेत तेवढे कापून घ्यायचे. आता पियर आणलेलं आहे, पियरचं साल काही काढायची गरज नाही, कारण पियरचं साल हे नरम असतं. फक्त या कस्टर्डमध्ये मी सांगेल पेरू टाकू नका, कारण कस्टर्डमध्ये पेरू खात नाहीत, पेरू तसाही खूप छान लागतो. आता इथे मी अखंड एक पियर घेणार आहे, कारण मुलांना पियर खूप आवडतात आणि आणलेले देखील भरपूर आहेत. जे फळ आपल्याकडे जास्त आहे ते टाकायचं, फक्त केळीचं जरी केलं तरी खूप छान लागतं. परंतु कस्टर्डसाठी लागणारं जे दूध आहे किंवा आता आपण कस्टर्ड पावडर टाकून जे मिल्क बनवलं ते बनवून ठेवायचं, कारण ते जर बनवलेलं असेल तर तुम्ही कधीही कस्टर्ड बनवू शकता किंवा कुठलंही फळ म्हणा किंवा मिल्कशेक तुम्ही त्याच्याने बनवू शकता. तर चला इथे जवळपास वीस पंचवीस मिनटं झालेली आहेत आणि हे आपलं दूध चांगलं थंड झालेलं आहे. तोपर्यंत फळं कापून मी बाकीची तयारी करून घेतली. आता हे फळं याच्यामध्ये टाकूयात. एनी टाईम जर तुम्हाला कस्टर्ड खायचं असेल तर असं दूध फ्रीजमध्ये कायम बनवून ठेवायचं आणि कधीही मग तुम्ही कस्टर्ड एन्जॉय करू शकता. आता मी याच्यामध्ये सगळे फळं टाकून पुन्हा याला दहा पंधरा मिनटं फ्रीजरमध्ये ठेवणार आहे, कारण दूध जेवढं हवं आहे तेवढं थंड झालेलं नाही आणि तोपर्यंत मला दुसरं काम आहे ते देखील करून घेते. आता याच्यामध्ये फळं मिक्स करायचे आणि याला फ्रीजमध्ये ठेवायचं. तर चला चांगलं मिक्स करायचं, याला फ्रीजमध्ये ठेवायचं. याच्यावरती तुम्ही dry fruit, cherry, tutti frutti किंवा खरबूजच्या ज्या बिया येतात त्या टाकू शकता. त्याच्यामध्ये सगळं खूप छान लागतं. माझं कायम घरामध्ये कस्टर्ड असतं. कधी कधी जर गॅप पडला तर दोन तीन दिवसाचा गॅप पडतो, नाही तर माझ्या घरामध्ये कायम कस्टर्ड असतं. मलाच मुळामध्ये थंड खायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी भरपूर अशा थंड वस्तू बनवत असते. तर चला दहा पंधरा मिनटं झालेली आहेत, कस्टर्ड आता मी फ्रीजरमधून काढलेला आहे आणि आता आपण याला सर्व करूयात. तरी ते आईस्क्रीमचे बाउल आहे त्याच्यातच घेतलेलं आहे. आता बघा किती सुंदर कस्टर्ड झालेला आहे. तुमच्याकडे रोज सिरप असेल तर तो या बाउलमध्ये खाली टाकू शकता किंवा फळांचा क्रश मिळतो तो असेल तर तो टाकू शकता. तर चला इथे बघा किती सुंदर कस्टर्ड आपलं झालेलं आहे, बघूनच तोंडाला पाणी येतंय. आता मी इथे दूध पातळ ठेवलं होतं, थोडंसं घट्ट केलं तर आणखीन क्रीमी कस्टर्ड बनेल. तुमच्याकडे दुधामध्ये टाकायला काही नसेल तर साखर आणि काजू जरी दळून टाकले आणि ते घट्ट करून या फळांमध्ये टाकले तरी कस्टर्ड बनेल. बघा किती सुंदर कस्टर्ड बनलेला आहे. माझ्याकडे चेरी होती त्याचं मी टॉपिंग केलेलं आहे. असं कस्टर्ड मिल्क किंवा घट्ट असं दूध फ्रीजमध्ये नेहमी बनवून ठेवायचं, म्हणजे आपण एनी टाईम कस्टर्ड बनवू शकतो, खाऊ शकतो. तर चला मस्त थंडगार आणि टेस्टी कस्टर्ड तयार आहे. मी टेस्ट करून बघते, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितला.